News 24 marathi, नवा भारत नवा विचार.
नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. वर्ध्यामध्ये मी स्वयंसेविका आहे हा कार्यक्रम घेण्यात आला. अभिनव भारत फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाअंतर्गत नवयन नियुक्त स्वयंसेविकांचे स्वागत तसेच सत्कार करण्यात आले. वर्ध्यामध्ये मी स्वयंसेविका आहे हा कार्यक्रम घेण्यात आला. अभिनव भारत फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाअंतर्गत नवयन नियुक्त स्वयंसेविकांचे स्वागत तसेच सत्कार करण्यात आले. महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने अभिनव भारत फाउंडेशनच्या वतीनं पाऊल टाकण्यात येत आहे. माती परीक्षण करून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येत आहे. या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला आमदार पंकज भोयर, आमदार रामदास आंबटकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्ह्यातील 700 ते 800 स्वयंसेविकांची कार्यक्रमाला उपस्थिती दिसून आली.
ॲक्च्युली कसं आहे की गावागावामध्ये महिलांना रोजगार मिळत नाही आहे, ठीक आहे, विविध माध्यमातून त्यांना उद्योगधंदे मिळत नाही आहे, तर त्यांचे छोटे छोटे जे उद्योगधंदे आहेत ते आपण निर्माण करून त्यांना रोजगार देतात. जसं आज आपण नाही का कमीत कमी 1400 महिलांना रोजगार दिलेला, ठीक आहे, त्यातला कमीत कमी 600 महिला अवेलेबल आहे इथे, ठीक आहे. या पद्धतीने आपण काय करतो की त्यांना आता एक नवीन वर्धेमध्ये जोपर्यंत आजपर्यंत कधी झालेला नाही आहे अशा भव्य दिव्य आपण सॉईल टेस्टिंग करतो, ठीक आहे. माती परीक्षण हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम झालेलं नाही. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना कमीत कमी अल्प किमतीमध्ये माती परीक्षण करून देऊन या महिलांना रोजगार देतात. या आमच्या स्वयंसेविका आम्ही निवडलेल्या आहेत. टोटल 1400 महिला आहेत. 1400 महिलांपैकी आज 700 ते 800 महिला आपल्याकडे या प्रोग्रामला आलेल्या आहेत. यांना आम्ही माती परीक्षण शेतकऱ्यांकडून माती परीक्षण करून घेणार. माती परीक्षण केल्यानंतर त्यांना एक रोजगार प्राप्त होईल. त्यानंतर समोरचा आमचा प्रोजेक्ट आहे की यांना गाव लेवलवर छोटे छोटे उद्योगधंदे उभे करून त्यांना स्वतःला व्यावसायिक कसं होता येईल या निमित्ताने आमच्या अभिनव भारत फाउंडेशन हे छोटे छोटे प्रोजेक्ट राबवून मोठ्या प्रमाणावर काम करत आहे. तुम्ही पाहत आहे की आज आमचा पहिलाच प्रोग्राम आहे आणि पहिल्याच प्रोग्रामला जवळपास 700 ते 800 महिला आलेल्या आहेत. यानुसार छोट्या छोट्या गोष्टीवर काम करून अभिनव भारत फाउंडेशन पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. इतर महिलांनी हे आवाहन करेन की बरेचसे फाउंडेशन येतात जातात, बरेचशा लोकांना असं वाटतं की फाउंडेशन किंवा संस्था येईल थोडेफार पैसे घेऊन चालली जाईल. म्हणजे कसं आहे की आपल्या विदर्भातल्या ग्रामीण भागातला हा प्रॉब्लेम आहे की कोणतंही फाउंडेशन आलं की फेक असेल, असं असेल, तसं असेल, ऐकतात आणि सोडून देतात. पण काही काही अभिनव भारत फाउंडेशन सारख्या अशा पण महिला आहेत, अशी पण एक संस्था आहे जी खरंच महिलांना रोजगार देते. आणि हे मी म्हणत नाही, हे आम्ही करून दाखवलेलं आहे, तेव्हा कुठे मी सांगत आहे.
कोलकाता नाईट रायडर्सने IPLच्या 17व्या हंगामातील क्वालिफायर 1 सामन्यात सनरायझर्स हैदराबादवर 8 विकेट्सने शानदार विजय मिळवला आहे. कोलकाता नाईट रायडर्सने IPLच्या 17व्या हंगामातील क्वालिफायर 1 सामन्यात सनरायझर्स हैदराबादवर 8 विकेट्सने शानदार विजय मिळवला आहे. कोलकाताने विजयासाठी मिळालेलं 160 धावांचं आव्हान हे 2 विकेट्स गमावून 13.4 ओव्हर्समध्ये पूर्ण केलं. KKRने या विजयासह 17व्या हंगामाच्या फायनल्समध्ये एंट्री मारली आहे. KKRची IPLच्या इतिहासात फायनलमध्ये पोहोचण्याची ही चौथी वेळ आहे. तर या पराभवानंतरही हैदराबादचं आव्हान कायम आहे. हैदराबादची साखळी फेरीनंतर पॉइंट्स टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी राहिल्याने त्यांना फायनल्समध्ये पोहोचण्याची आणखी एक संधी मिळणार आहे. कॅप्टन श्रेयस अय्यर आणि व्यंकटेश अय्यर ही जोडी KKRच्या विजयाची शिल्पकार ठरली. तर रहमानुल्ला गुरुबाज आणि सुनील नरीन या दोघांनी चांगली साथ दिली. नरीन आणि गुरुबाज या दोघांनी 44 धावांची सलामी भागीदारी केली आहे. त्यानंतर गुरुबाज 23 धावा केल्या. रिपीट. त्यानंतर गुरुबाजने 23 धावा केल्या आहेत. त्यानंतर सुनील नरीनने 21 रन्स करून माघारी परतला. त्यामुळे KKRची 2 बाद 67 असा स्कोअर केला आहे. त्यानंतर श्रेयस अय्यर आणि व्यंकटेश अय्यर या दोघांनी शानदार बॅटिंग करत KKRला विजयी केला आहे. श्रेयस व्यंकटेश या दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी 97 धावांनी विजयी भागीदारी केली आहे. <clears throat> Repeat. Shreyas Venkatesh या दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी 97 धावांची विजयी भागीदारी केली आहे. श्रेयसने 24 बॉलमध्ये 5 चौकार आणि 4 षटकारांच्या मदतीनं 58 धावांची नाबाद खेळी केली आहे. तर व्यंकटेश अय्यर याने 28 चेंडू 4 सिक्स आणि 5 चौकारांच्या मदतीनं not out 51 runs केले आहेत. तर हैदराबादकडून कॅप्टन पॅट कमिन्स आणि टी नटराजन या दोघांनी एक एक विकेट घेतली आहे. दरम्यान त्याआधी KKRने टॉस जिंकून हैदराबादला बॅटिंगसाठी भाग पाडलं. हैदराबादनं 19.3 ओव्हरमध्ये ऑल आउट करत 159 धावा केल्या. हैदराबादकडून चौघांना भोपळाही फोडता आला नाही. तर राहुल त्रिपाठी याने 55, हेनरिक क्लासेन याने 32 आणि कॅप्टन पॅट कमिन्स यांनी अखेरच्या क्षणी नाबाद राहत नाबाद 30 धावा केल्या. तर अब्दुल समद याने 16 धावांचं योगदान दिलं. तर नितीश रेड्डीने 9, वैशाखनाथने 7 आणि अभिषेक शर्मा यानं 3 धावा जोडल्या. KKR कडून मिचेल स्टार्क याने 3 विकेट्स घेतल्या. वरुण चक्रवर्तीला 2 विकेट्स मिळाल्या. तर वैभव अरोरा, हर्षित राणा, सुनील नरीन आणि आंद्रे रसेल या चौघांनी एक एक विकेट घेतली.